नमस्कार माझ्या फॅमिलीला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. मी आई. सर्वांना मला एकच सांगायचं आहे की आई केव्हा हारते? आई हार मानली. काही ठिकाणी आई का हार मानते की आपल्या घरातला संसार किंवा आपली मुलं, आपला ग परिवार सुखी राहावं, समाधानी राहावं म्हणून आई हारते. पण काही काही गोष्टीसाठी ना आई मुद्दाम हारते. मुद्दाम का हारते की तिला माहिती आहे पुढं काय होणार आहे. जर आपण हार मानली नाही, आपण हारलो असं दाखवलं नाही तर कोणी सुखी राहणार नाही. त्यामुळं आई आणि त्याच्यासोबत तिचा नवरा म्हणणारा म्हणजे बाप, तो सुद्धा हारतो. म्हणजे आई आणि बाप हे दोघंही हार हारतात. का हारतात? एक छोटीशी गोष्ट असते, छोटीशी गोष्ट असते जी बोलूनही ते बोललं जातं. म्हणून आईने त्याच्यापेक्षा पुढं न बोलण्याचं कारण म्हणजे जर पुढं जर बोललं तर आपण आईवडिलांचं महत्त्व राहत नाही. त्याच्यामुळं आई आणि वडिलांनी हार मानलेली असती. काही ठिकाणी प्रॉपर्टीसाठी हार मानलेली असती की आईवडिलांना काहीही प्रॉपर्टी नको असती, कुठल्याच आईवडिलांना प्रॉपर्टी नको असती. आईवडील जेव्हा प्रॉपर्टी करतात, थोडीशी कितीही राहू दे ती, ती मुलांसाठीच करतात आणि त्यांचं स्वप्न फक्त मुलं असतात. पण काही ठिकाणी काय होतं, त्या प्रॉपर्टीसाठी आईवडिलांचं मन एवढं दुखवलं जातं की तिथं आईवडिलांना हार मानावी लागती आणि तिथल्या घरातल्या जे परिवारामध्ये राहणारे असतात दुसरी लोकं, त्यांना आपण सांगावं की तुम्ही जिंकलात बाबा आणि आईवडिलांनी हार मानली, हारले ते तुमच्या पुढं. मग असं काही ठिकाणी घडतं आणि एक दिवस असा येतो, आपण एक सत्य कहाणी मी टाकणार आहे यूट्यूबवर, ते तुम्ही बघू शकता. मी आता हे थोडक्यात सांगितले तुम्हाला, कारण हे काल्पनिक नाही, हे सत्य आहे. आणि सत्यात तुम्हाला जर ब बघायचं असेल तर माझे व्हिडिओ तुम्ही बघत जावा. मी एका स्त्रीची कहाणी टाकणार आहे, ती कशी हारली आणि ती का म्हणते हारली, ती म्हणजे घरातल्या परिवारासोबत ती हारली, जगासोबत ती हारली नाही कधीही. कारण ती आई म्हणजे कसं असती, सर्वांना भारी असते ती. पण काही लोकांना काय वाटते की आई म्हणजे काही नाही, आई काय करते, आई तू काय करतेस आमच्यासाठी, काही नाही, हे असं असतं. म्हणून तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुम्हाला मी जी सत्य कहाणी दाखवणार आहे ती कळेलच आणि लवकरच कळेल की मी असं का बोलते, ती का आई वडील हार मानतात, आपल्याच मुलांसमोर आपण हार का मानतो, हे स्पष्ट बोलाव. अजून मी स्पष्ट बोललेली नाही तुम्हाला, थोडक्यात सांगते आहे मी, कारण मला दिवसभर कसं गोंधळ असतो घरात, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढता येत नाही, आवाज खूप असतो, सोसायटी असली तरी खूप आवाज असतो बाहेर. आता रात्रीची वेळ झाली त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ काढलेला आहे आणि तुम्हाला हळूहळू मी सत्य कहाणी सांगत जाईल तुम्हाला मी, की खरंच बाबा ह्या जगामध्ये असं पण आहेत की प्रॉपर्टीसाठी सुद्धा आई वडील हार मानतात, कारण आई वडिलांना ती प्रॉपर्टी नको असती. आणि एक दिवस असा येतो की सगळं काही सोडून आई वडील निघून जातात लांब, खूप लांब निघून जातात ते, कारण त्यांना नको असतं हे काय असतं. ते प्रॉपर्टीपेक्षा जी समोरचा व्यक्ती आई वडिलांना बोलतो खूप वेगळं बोलतं ते, त्याच्यामुळे ते आई खचती, खचती म्हणजे मनाला. चला मग तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला हळूहळू सत्य कहाणी सांगत जाईल की आई हार का म्हणते आणि ती सगळं काही सोडून एक दिवस निघून जाते. ती कोण आहे स्त्री तुम्ही बघू शकता नंतर पुढे चालून तिची कहाणी पण तुम्ही बघू शकता.